नमस्कार मित्रांनो, आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. सुट्टीसाठी गावी आलो असताना मला रानमेवा खायची इच्छा झाली. मग काय, गोळा केली गँग आणि गेलो जंगलात. मग काय, कुठलं काटा आणि कुठली झुडपं, त्यातून वाट काढत शिरलो की आम्ही जंगलात. या घनदाट जंगलात पक्ष्यांचा आवाज ऐकत आमची पावले पुढे सरकत होती. मग आम्ही करवंद ठेवण्यासाठी पळसाच्या झाडाच्या शोधात निघालो. त्याची पाने काढून आम्ही त्या पानापासून अशी टोपली तयार केली. टोपली भरण्यासाठी आम्ही इकडे तिकडे बघत करवंदाच्या झाडीच्या शोधात निघालो. मग काय, बघल तिकडे काळीभोर करवंदच करवंद. ही काढू का ती काढू, पण पाऊस पडल्यामुळे करवंद किडू शकतात याची काळजी घ्यावी लागते. जशी करवंद गोड लागत होती तसा हिचा चेहरा कसा फुलला होता बघा. इतर दोघं जमिनीवर बसून काढत होती, सुट्टीच देत नव्हती करवंद काढायला. हिची टोपली भाजी राहिली, खायतच सुटलेली आणि ही दोघं आपली पहिली टोपली भरली म्हणून खुश होती. अशा तऱ्हेने सर्वांच्या टोपल्या भरल्या आणि आमची पावले घराकडे वळू लागली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.